जे व्ह्युअर्स माझा व्हिडिओ बघत आहेत त्यांच्या जीवनातील नकारात्मकता दूर हो, त्यांच्या जीवनामध्ये असणारे संकट दूर हो, त्यांच्या आभामंडलापाशी असणारे निगेटिव्ह शक्ती, निगेटिव्ह एनर्जी त्यांच्या आयुष्यातून निघून जाओ, त्यांच्या जीवनामध्ये सर्व पॉझिटिव्ह घटना घडोत, त्यांच्या जीवनामध्ये सर्व शुभ मंगलमय हो.
हॅलो, नमस्कार, ओम नमः शिवाय, हर हर महादेव. I hope की तुम्ही सर्व सेफ असणार, सिक्युअर असणार आणि तुमच्या तुमच्या जीवनामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे तुम्ही कार्य करत असणार आणि भगवंताची कृपा तुम्हा सर्वांवर असणार आहे. You are very blessed people who is watching my channel, they are very blessed. मैं एंजल से प्रार्थना करूंगी कि आप सभी अपने जीवन में खुशहाल रहे और अपने अपने जीवन में तरक्की करते रहे. तो हमारे आज के टॉपिक का आज का टॉपिक है हमारा कि आप जिनके बारे में भी सोच रहे हो, जो चौबीस घंटे आपके दिमाग में रहता है, मतलब ज्यांच्याविषयी तुम्ही विचार करत आहात तो तुमच्याविषयी काय विचार करतोय ह्याविषयी आज आपली रीडिंग असणार आहे. तो चला आपण स्टार्ट करूया. So please guide me universe, please guide me angels, please guide me ancestor, please guide me spiritual guide. सगळ्यांनी मला मार्गदर्शन करा की माझे जे व्ह्युअर आहेत त्यांच्या मनात जो कोणी व्यक्ती आहे तो जो त्यां जे त्यांचा सतत विचार करतात त्यांच्या मनामध्ये काय चाललेलं आहे. तर आपण आजच्या आपल्या सेशनचा टॉपिक असा असणार आहे, जो पर्सन तुमच्या मनामध्ये आहे त्याच्या मनामध्ये तुमच्याविषयी काय भावना आहेत किंवा तो तुमच्याविषयी काय विचार करतो हे आपण जाणून घेणार आहोत. मी कार्ड आधी शफल करून घेते सगळे. Please guide me universe, spiritual guide, angels, ancestor. Har Har Mahadev, ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ. प्लीज मला मार्गदर्शन करा आणि मला सांगा माझे जे व्ह्युअर आहेत त्यांच्या मनामध्ये जो व्यक्ती आहे त्याच्या मनामध्ये काय विचार चाललेले आहेत माझ्या व्ह्युअर्सच्या संदर्भात. ही एक जनरल रीडिंग आहे. काही गोष्टी तुमच्याशी रिझोनेट होतील किंवा काही गोष्टी होणारही नाही. जेवढे तुमच्याविषयी रिझोनेट होतील तेवढे तुम्ही घ्या आणि तुम्हाला पर्सनल रीडिंग पाहिजे असेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता.
तर सर्वजणांनी तर आपण पाहू शकता की यामध्ये आपल्याला हे सर्व कार्ड्स आलेले आहेत. तर हे जे सर्व कार्ड्स आलेले आहे याच्यानुसार आपल्याला असं समजते की तुम्ही ज्या कोणी व्यक्तीच्या बद्दल विचार करत आहात तो व्यक्ती अतिशय हुशार, बुद्धिमान, त्याच्या त्याच्या क्षेत्रामध्ये अतिशय उज्ज्वल कार्य केलेला, एखाद्या मोठ्या पदावरती तो व्यक्ती असू शकतो. तो व्यक्ती <clears throat> प्रत्येक गोष्ट आयुष्यामध्ये संघर्ष करत करत पुढे गेलेला असू शकतो आणि त्याच्या आयुष्यात त्याने खूप काही त्याने अचीव केलेलं आहे. म्हणजे तो एक सक्सेसफुल माणूस असणार आहे. ज्याविषयी आपण विचार करत आहात तो एक सक्सेसफुल व्यक्ती असणार आहे. वो पर्सन बहुत ही अपने जीवन में सक्सेसफुल रहा है. तसंच त्या माणसाच्या जीवनामध्ये पैशाचीही काही कमी नाहीये. तो माणूस अतिशय वेल सेटल आहे आणि त्याच्याजवळ पैसा भरपूर येतो आहे, त्याच्याजवळ कसलीही कमी नाही आहे. नाईट ऑफ पेंटिकल्स म्हणजे त्या माणसाच्या आयुष्यामध्ये जे धन आलेले आहे ते त्यांनी त्याच्या स्वतःच्या कष्टाने मिळवलेले आहे. त्याच्या जीवनामध्ये आलेले सर्व सुख दुःख सांभाळून त्यांनी ते मिळवलेलं आहे. मी त्याने म्हणते म्हणजे एखाद्या वेळेस ती मुलगी पण असू शकते, it was male or female. त्यानंतर तुम्ही त्या व्यक्तीकडे प्रेमाचा हात पुढे केला, त्या व्यक्तीकडे तुम्ही प्रेमाचा हात पुढे केला, परंतु तो व्यक्ती जो आहे, जो तुम्ही त्याचा सतत विचार करताय, तो व्यक्तीही सतत विचार करतोय की आता मी हे जी सिच्युएशन आहे त्याला मी कसं तोंड देऊ. त्याच्याही मनामध्ये <clears throat> काही ज्या भावना आहेत त्या भावना अनफोल्ड आहेत, त्या भावना त्यांनी कधीही व्यक्त केलेल्या नाही आहेत. परंतु तो आता विचारामध्ये आहे की त्याच्या जीवनामध्ये आणखीन काय होईल, किंवा तो कदाचित फ्युचर प्लॅनिंगचा विचार करत असेल, करिअरच्या रिलेटेड तो विचार करत असेल. त्याच्या जीवनामध्ये जो काही विचार चाललाय तो <clears throat> सध्या तरी ह्या भावनांकडे तुमच्या लक्ष देत नाहीये. त्यांनी त्याच्या भावनाही तुमच्या पुढं उघड केलेल्या नाहीयेत. त्यामुळं <clears throat> असं पण नाही आहे की त्याच्या मनामध्ये तुम्हाला न्याय देण्याचा विचार आहे. जस्टिसचं कार्ड आलेलं आहे, याचा अर्थ त्याच्या मनामध्ये सुद्धा तुमच्याविषयी काही भावना आहेत. तो तुम्हाला न्याय देऊ इच्छितो, तोही तुमच्याशी तितक्याच प्रेमाने आणि जो काही तुमच्या मनामध्ये त्याच्याविषयी विचार चाललेला आहे तो पण तेवढ्याच तीव्रतेने तुमचा विचार करतोय. तो पर्सन जो आहे तो पण तुमच्याविषयी खूप सारा विचार करतोय की ह्या गोष्टीला न्याय कसा द्यायचा आहे. टू ऑफ कपचं कार्ड आहे, म्हणजे नक्की दोघांच्याही भावना म्युच्युअल आहेत, म्युच्युअल फिलिंग आहेत, म्युच्युअल फीलिंग्स है और एक दूसरे के लिए ही जो सोच रहे, जो आप सोच रहे वो भी वही सोच रहे. ते पण तेच सोच विचार करत आहेत जे तुम्ही विचार करत आहात. तुम्ही पाहू शकता ह्या कार्डमध्ये दाखवलेलं आहे की दोघेही एकमेकांचा विचार करत आहेत. आणि आपण पाहतोय हा जो व्यक्ती बसलेला आहे तो अतिशय आनंदात बसलेला आहे. त्याच्या मागे नाईन ऑफ कप्सची एनर्जी आहे, म्हणजेच त्यांनी त्याच्या आयुष्यामध्ये भरपूर काही अचीव केलेलं आहे आणि त्याला त्याच्या जीवनामध्ये आता कसलीही चिंता नाही आहे आणि तो एकदम शांत, हसतमुख, सगळ्या गोष्टी तयार आपल्या आयुष्यात सेटलमेंट करून तो अतिशय आनंदामध्ये आता बसलेला आहे आणि त्याला कसलीही चिंता आता सतावत नाहीये. त्यामुळं <clears throat> नक्कीच त्याच्या मनामध्ये जो सेटलमेंटचा विचार होता, आयुष्यामध्ये सेटल होण्याचा जो विचार होता तो आता त्याचा पूर्ण झालेला आहे <clears throat> आणि भविष्यात तो नक्कीच काहीतरी अशी प्लॅनिंग करण्याच्या विचारामध्ये आहे की याचा कुणालाही त्रास पण नाही होऊ आणि ते तुम्हाला आपल्या आयुष्यामध्ये मिळून जाऊ. म्हणजे ये व्यक्ति ये सोच रहा है कि अब वो सेटल हो गया है तो इसके बाद जो कुछ भी वो स्टेप्स लेगा वो according to their future life, मतलब उसके फ्यूचर के लिए जो भी कुछ अच्छा निर्णय होगा वो लेगा. आणि लास्टचं कार्ड आलेलं आहे three of cups. Three of cups आपण म्हणतो this is the celebration card, म्हणजे नक्कीच तुमच्या जीवनामध्ये सेलिब्रेशन येणार आहे, तुमच्या जीवनामध्ये आनंद येणार आहे, तुमच्या जीवनामध्ये जे तुम्ही इच्छित होता त्या व्यक्तीकडून ते तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे लक्षात घ्या की त्या व्यक्तीने अतिशय त्याच्या जीवनामध्ये संघर्ष केलेला आहे, संघर्ष करून त्यांनी त्याची जी योग्य जी जागा आहे ती मिळवलेली आहे आणि तसंच पैशासाठी पण त्याच्या जीवनामध्ये सध्याही संघर्ष चालू आहे. तो तुमच्या भावनांकडे लक्ष देत नाही असं नका समजू तुम्ही, तो तुमच्या भावनांकडे विचारपूर्वक लक्ष देतोय. त्याच्या मनामध्येही तुमच्यासाठी तितक्याच भावना प्रगतिशील आहेत. तो तुम्हाला जस्टिस देऊ इच्छितो, तसेच म्युच्युअल फिलिंग्स आहेत आणि <clears throat> तो व्यक्ती एकदा सेटल झाला किंवा झालाही असेल त्यानंतर तो तुमच्यासाठी नक्कीच कुठली तरी स्टेप उचलणार आहे, कारण की सेलिब्रेशनचं कार्ड आलेलं आहे. तर तुम्ही ज्या माणसाविषयी विचार करत आहात तो अतिशय बुद्धिमान, कुशाग्र, चांगल्या पदावरती असणार आहे आणि त्यांनी त्याच्या आयुष्यामध्ये खूप सारा संघर्ष करून त्याचं पद मिळवलेलं असणार आहे आणि नक्कीच तो तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये जस्टिस देणार आहे. तो व्यक्ती तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये नक्की सुख समृद्धी देणार आहे आणि तो व्यक्ती तुमच्यासाठी आयुष्यात लकी ठरणार आहे. तर ही होती जो पर्सन तुमच्या मनामध्ये आहे त्याच्या मनामध्ये तुमच्याविषयी काय विचार आहे, तर त्याच्या मनामध्येही तुमच्याविषयी फिलिंग्स ज्या आहेत त्या तुमच्या दोघांच्याही सारख्याच आहेत. तर आजची तर आपला जो आजचा व्हिडिओ होता पर्सन ऑन your mind, तुमच्या मनातील असणाऱ्या व्यक्तीची तुमच्याविषयी काय भावना आहेत तो आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर केला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अगर आपको ये वीडियो अच्छा लगा है तो लाइक कीजिए, सब्सक्राइब कीजिए और हो सके तो ज़्यादा से ज़्यादा शेयर कीजिए. तो बस आज के लिए ये रीडिंग यहीं तक ख़त्म कर देती हूँ. आजच्यासाठी ही रीडिंग इथपर्यंत संपवते. Thank you guys आणि हर हर महादेव. ओम नमः शिवाय.